शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, आज मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार शुक्रवार. आज मी तुम्हाला 13 जून रोजीच्या मी तुम्हाला घुमावल गावातील, चोपड्या तालुक्यातील एक छोटंसं गाव आहे शेतकरी बांधवांनो, घुमावल. या ठिकाणी आज आपण म्हणजे एक खिल्लार जातीची बैलजोडी आलेली आहे आणि कैक म्हणजे असे लागण म्हशी वगैरे आलेले आहेत त्यांच्याकडे विक्रीसाठी. शेतकऱ्याचे मित्रांनो खात्रीचे एक गॅरंटी देतील संपूर्ण. खरेदीसाठी त्यांना एक वेळेस कॉन्टॅक्ट करा व त्यांच्याशी म्हणजे एक वेळेस संपर्क साधण्याचा प्रयत्न करावा. तसंच आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तसं मग चला, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, पाहू शकता शेतकरी बांधवांनो तुम्ही, जोड वगैरे एकच नंबर क्वालिटीची जोड वगैरे दिसते. जोडची आता आपण तुम्हाला संपूर्ण माहिती व कामाची संपूर्ण गॅरंटी विचारून दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. मेन म्हणजे विशेष गोष्ट शेतकरी बांधवांनो, ही जोडीमध्ये दलाल हमाल काहीच राहणार नाही. शेतकऱ्याची बैलजोडी आहे. तुम्हाला जर जोडी जर खरेदी करायची असेल तर गावरान खिल्लार जातीची बैलजोडी आहे मित्रांनो. आता आपण संपूर्ण याची माहिती विचारू. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
किती दात आहे जोडी?
सहा सहा दात दादा.
दाताला सहा सहा आहे का? चालू आहे संपूर्ण कामाला?
संपूर्ण कामाला चालू.
असं आहे का? दात दाखवा बरं एक मिनटं. शेतकरी बांधवांनो, दात पाहू शकता तुम्ही, दाताला सहा सहा दात बैलजोडी आहे. गॅरंटी भेटेल संपूर्ण?
संपूर्ण.
गाडी वखराची संपूर्ण गॅरंटी भेटेल?
संपूर्ण गाडी.
बघा मित्रांनो, गाडी वखराची संपूर्ण गॅरंटी भेटेल. मारक्या बशा पळा निघाला बैलजोडी तर त्याची पण संपूर्ण गॅरंटी देतील ते. आता आपण जोडीची किमती वगैरे व संपूर्ण माहिती विचारणार आहे. जोड बघा मित्रांनो, मोठ्या मापाची जोड आहे. बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली जोड आहे आणि एकदम कामाची संपूर्ण गॅरंटी देतील ते. तर किंमत काय लावली हिचीवाली?
काय?
तर किंमत काय लावली दादा याची?
1,31,000.
1,31,000. तर 1,31,000 रुपयामध्ये काही कमी जास्त होऊन जाईल?
होऊन जाईल ना.
होऊन जाईल का? सांगायची आहे म्हणजे ते रेट वगैरे. बघा शेतकरी बांधवांनो, 1,31,000 रुपये किंमत सांगायची आहे. जोड पाहू शकता तुम्ही, जोड मोठ्या मापाची आहे. घ्या भरतीला इकडे पुढं.
तर बाहेर.
बघा मित्रांनो, जोड कशी आहे, एक रिंगी एक शिंगी आहे मित्रांनो. सेल पण संपूर्ण एकसारखं आहे बैलजोडीचे. मेन म्हणजे पायांमध्ये मेन असतं शेतकरी बांधवांनो. शेतकरी कधी पण बैलजोडी घेताना पाय सरळ पाहिजे बैलजोडीचे. आणि तुम्हाला फेस वगैरेचा भाग पण दाखवलेला आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर ही जोडीची किंमत आहे 1,31,000 रुपये किंमत सांगायची शेतकरी बांधवांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी म्हणजे संपर्क साधण्याचा प्रयत्न करावा. तसंच मी त्यांचे मोबाईल नंबर वगैरे आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहे आणि त्यांच्याकडे जे काही लागण म्हशी शेतकरी बांधवांनो, त्या लागण म्हशींच्या पण मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही, आपले दादा त्यांचे म्हणजे लागण म्हशी पण इथं अवेलेबल आहे. म्हणजे शेतकऱ्याची म्हशी आहे मित्रांनो, लागण आहे त्यामुळे विक्रीसाठी अवेलेबल केले त्यांनी. आता काही कसं आहे, आता बाकी लोक धुळ्याला जाता म्हशी वगैरे खरेदी करण्यासाठी, लागण म्हशी खरेदी करण्यासाठी. तर तुम्हाला आता एवढं लांब वगैरे जाण्याची काही गरज नाही शेतकरी बांधवांनो. आता म्हशी बघा तुम्ही, म्हशींची मी तुम्हाला संपूर्ण क्वालिटी दाखवणार आहे. आता ही म्हशीची आपण संपूर्ण माहिती विचारू. जाफराबादी काय की?
हो, जाफराबाद.
जाफराबादी. बघा मित्रांनो, म्हैस जाफराबादी म्हैस आहे. म्हैस पाहू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटीची म्हैस आहे. म्हैसची संपूर्ण गॅरंटी विचारणार आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. किती महिन्याची गाभण आहे दादा ही?
9 लिटर दूध.
दुधाची म्हैस आहे काही?
हा, येईल 9 लिटर दूध आहे.
तर शेतकरी बांधवांनो, ही दुधाची म्हैस आहे. दुधाला किती?
9 लिटर दूध आहे तिला.
दुधाला 9-9 लिटर आहे. दोघं टाईमचे का?
नाही, एक टाइम म्हणजे
एका टायमाला 9 लिटर दूध, दोघं टायमाच्या 9 लिटर दूध देते.
दोघा टायमाचे 9.
बघा मित्रांनो, दोघं टायमाच्या 9 लिटर दूध देते.
ते बच्चे तिचे.
जाफरबादी म्हैस आहे. तिचं म्हणजे छोटंसं म्हणजे ते पाळलं वगैरे पण आहे, पाहू शकता तुम्ही.
दे तिथे.
बघा मित्रांनो, जर तुम्हाला जर म्हैस जर खरेदी करायची असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. तर हिची किंमत काय लावली तुम्ही?
हिची किंमत आल्यावर करून घेऊ.
तर गिऱ्हाईक आल्यावर करून घेऊ. म्हणजे सांगायची किंमत काय तरी पण तुमच्या अंदाज?
हा, ते दूध आल्या ना सामने त्यावर करून घेऊ कमी.
बरोबर, म्हणजे आता आपण नुसतं शेतकऱ्यांना दाखवून देतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर लागण मशीनची तर किमती वगैरे सांगणार आहे ना तुम्ही?
येईल 9 लिटर दूध आहे. हा,
तर बघा मित्रांनो, आता आपण लागण मशीनच्या संपूर्ण माहिती.
ही 10 लिटर दूध आहे. तिचे पण बच्चे आहे.
असं आहे, असं आहे का? ही पण लागण आहे का, म्हणजे दुधाची आहे?
दुधाची.
दुधाची आहे का? तर शेतकरी बांधवांनो, ही बघा दुधाची म्हैस आहे. ही मुर्रा आहे का जाफरबादी?
हे जाफर आहे.
जाफर आहे का? बघा मित्रांनो, प्युअर जाफरबादी म्हैस दिसते.
दुसऱ्यामध्ये
किती जुप आहे दादा हिच्या?
दुसऱ्यामध्ये
दुसऱ्यामध्ये आहे का? बघा मित्रांनो, दुसऱ्या झोपामध्ये म्हैस वगैरे पाहू शकता तुम्ही. एकच नंबर अशी चांगली क्वालिटीची आहे.
पण बच्चे आहे. 10 लिटर दूध आहे.
दुधाला किती?
10 लिटर दूध आहे 5.
10 लिटर, 10 लिटर दूध आहे. बघा मित्रांनो, दुधाला एकदम 10-10 लिटर दूध देते म्हैस वगैरे पाहू शकता तुम्ही. क्वालिटी चांगली आहे म्हशींची. आता कसं आहे, बाकीचे शेतकरी धुळ्याला जाता एवढे लांब म्हशी वगैरे खरेदी करण्यासाठी, त्यांना म्हशी वगैरे खरेदी करण्यासाठी धुळ्याला जायची काहीच गरज नाही आहे. चोपड्या तालुक्यातील एक ग्रामीण भागातील गाव आहे घुमावल, या ठिकाणी बी जर तुम्ही आले तर तुम्हाला म्हैस वगैरे भेटू शकते.
चेक मारी, चेक मारी, चेक मारी. आलं ये.
दादांशी आपण त्यांचा नंबर वगैरे घेण्याचा प्रयत्न करू. तर हिची किंमत काय लावली आहे?
त्याचे गिऱ्हाईक आल्यावर.
गिऱ्हाईक आल्यावरच करून घेऊ म्हणजे कमी जास्त. बघा मित्रांनो, तुम्ही जर समक्ष आले, दुसऱ्या जाप्यावर म्हैस आहे, दुधाला 10 लिटर जर खरेदी करायची असेल तर दादांच्या त्यांच्याशी एक वेळेस संपर्क साधण्याचा प्रयत्न करावा. तसं त्यांचा मोबाईल नंबर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. दुधाचे झाले का अजून आहे बारे?
हे हा दुधाचे दोनच आहे.
दोनच आहे का? तर आता हे लागण आहे का?
हा, ही 6 महिन्याची.
असं आहे का? असं आहे का? 6-6 महिन्याची असं आहे.
हा, ही 6 महिने.
बघा मित्रांनो, 6 महिन्याची म्हैस आहे. म्हैसची क्वालिटी वगैरे पाहू शकता तुम्ही, एकदम चांगली क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो. हिचे पण दुसरे आहे का जॉप का दुसऱ्यामध्ये आहे का?
हा, दुसऱ्यामध्ये.
बघा मित्रांनो, मुर्रा आहे का जाफर आहे पण?
जाफरी.
जाफरबादी का? सर्व जाफरबादी का आपल्याकडे?
जाफर.
असं आहे का? बघा मित्रांनो, जाफरबादी म्हशी दादा त्यांच्याकडे. तर यांच्या किमती कशी आहे जाफरबादी आपल्या लागण म्हशींच्या?
ते इथं आल्यावर करून घेऊ ना.
फक्त आता तुम्ही दाखवून देताय शेतकऱ्यांना जे काही आहे म्हणजे ते.
हा.
तर शेतकरी बांधवांनो, ही लागण आहे, 6 महिन्याची लागण आहे, जाफरबादी, प्युअर जाफरबादीमध्ये आहे. जर खरेदी करायची असेल तर ते सांगताय शेतकरी की बुवा समक्ष जर कोणी आलं गिऱ्हाईक वगैरे तर आपण कमी जास्त करून शेतकरी बांधवांना देऊन देऊ म्हणे म्हशी वगैरे. म्हशी वगैरे पाहू शकता तुम्ही, चांगल्या क्वालिटीचे आहे आणि आपल्या खात्रीचे व्यापारी, आपल्या खात्रीचे शेतकरी मित्रांनो, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवून देतोय व्हिडिओ वगैरे. हे पहिले जापामध्ये आहे काय दोघं?
ये हा, ही पण दुसऱ्यामध्ये आहे आता.
दुसऱ्यामध्ये आहे का?
हा, ही आठ साडेआठ महिने, 8.5 महिन्याची.
असं आहे का? घ्या बरं त्याला इकडे दादा. असं आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, 8.5 महिन्याची म्हैस आहे.
8.5 महिन्याची.
म्हणजे आता काही जास्त दिवस घेणार नाही ते, पाहू शकता तुम्ही.
एकच नंबर क्वालिटी आहे. बघा शेतकरी बांधवांनो, म्हशीची क्वालिटी वगैरे पाहू शकता तुम्ही, संपूर्ण क्वालिटी पाहू शकता शेतकरी बांधवांनो.
दुसऱ्यामध्ये
दुसऱ्या जॉपामध्ये 8.5 महिन्याची लागण आहे. तर हिच्या पण शेतकरी आल्यावर करून घेऊ म्हणजे आपण. बघू शकता शेतकरी मित्रांनो, म्हैस वगैरे एकदम चांगली. ही पण जाफरबादीमध्ये आहे का मुरामध्ये?
ती जाफरमध्ये जी.
जाफरमध्ये आहे का? थोडी अशी मिक्सचर टाईप वाटते ती.
हा, मिक्सचर आहे.
बघा मित्रांनो, थोडीफार मिक्सचरमध्ये वाटते ती, मुरा वगैरे जाफरमध्ये पाहू शकता तुम्ही. आणि ही दादा?
ही 3 महिन्याची.
3 महिन्याची आहे का? असं आहे का? बघा मित्रांनो, ही पण 3 महिन्याची लागण म्हैस आहे, पाहू शकता तुम्ही. ही पण पहिल्यामध्ये आहे का दुसऱ्यामध्ये?
ही दुसऱ्यामध्ये आहे.
दुसऱ्यामध्ये आहे. बघा मित्रांनो, दुसऱ्यामध्ये म्हैस पाहू शकता तुम्ही. पाडी दुसऱ्यामध्ये येते तिचीवाली, पाहू शकता तुम्ही. किती महिन्याची?
3 महिन्याची.
3 महिन्याची गाभण आहे. बघा मित्रांनो, 3 महिन्याची गाभण म्हशी मित्रांनो. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी इकडेच कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा.
दुसरी
तसंच आता ती एक म्हैस राहिलेली आहे, तिच्या पण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण माहिती दाखवणार आहे तुम्हाला.
दोन आहे.
बघू शकता तुम्ही.
ही 6 महिन्याची आहे.
ही मोठीवाली का?
हा, दोघी 6 6 महिने.
असं आहे.
हिला दूध आहे एक टाइम.
दुधाची आहे का?
दूध आहे एक टाइम.
बघा मित्रांनो, एक टायमाला दूध देते म्हैस वगैरे, पाहू शकता तुम्ही. मोठ्या मापाची म्हैस आहे. ही जी म्हैस जर तुम्ही धुळ्या जिल्ह्यात जर गेले शेतकरी बांधवांना खरेदी करण्यासाठी तर ही म्हशीची किंमत मी सांगतो तुम्हाला लाखाच्या वरतीच भेटेल, डायरेक्ट लाखाच्या खालती भेटणार नाही. आणि धुळ्यात कसं असतं शेतकरी बांधवांनो, धुळ्यात असं असतं की कारण की डायरेक्ट तिथं व्यापारी वगैरे आणि दलाल आम्हाला असतात तिथं, कारण की दलाली वगैरे असते, त्या हिशोबाने रेट वगैरे एकदम तगडे असतात.
ही पण 6 महिन्याची.
6 महिन्याची काही ही. बघा शेतकरी बांधवांनो, हिची पण क्वालिटी एकच नंबर आहे. मोठाड म्हैशी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. ही तर प्युअर एकदम अशी जाफरबादीमध्ये वाटते शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही. घ्या बरं इकडे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल शेतकरी बांधवांनो तर दादांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. मशीनची एकदम चांगली क्वालिटी दिलेली आहे. यावेळेस त्यांनी किमती वगैरे तर काहीच सांगितलेलं नाही मशीनचे, मी तुम्हाला बोललो होतो. फक्त त्यांनी बैलजोडीची जी किंमत आहे तीच सांगितलेली आहे. मशीनची किमती सांगण्याचे कारण असं आहे शेतकरी बांधवांनो, मोबाईलमध्ये सांगितलं जातं काय आणि व्यापारी आपला शेतकरी सांगतो काय, त्याच्यामध्ये कसं आहे माणूसची फसवणूक होते. त्याच्यामुळे समक्ष आल्यावरती रेट वगैरे सांगणार आहे ते. आपण कसं आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांचा ॲड्रेस वगैरे पूर्ण दिलेला आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी इकडे संपर्क साधण्याचा प्रयत्न करावा. आता आपण एक म्हैस राहिलेली, हिचा पण एक म्हशीचा व्हिडिओ काढून घेऊ आपल्या चॅनलच्या माध्यमातून. ही एक टायमाला दूध देते शेतकरी बांधवांनो. एक टायमाला किती दूध देते दादा हे?
ती 4 लिटर एक टाइम.
4 लिटर दूध देते का?
हा, एक टाइम 4
असं आहे का? बघा मित्रांनो, एका टायमाला फक्त 4 लिटर दूध देते.
आणि 6 महिन्याची.
6 महिन्याची लागण झालेली आहे.
हा.
बघा मित्रांनो, एका टायमाला फक्त 6 लिटर दूध देते, 4 लिटर दूध देते शेतकरी बांधवांनो.
4.
आणि 6 महिन्याची लागण म्हैस आहे, पाहू शकता तुम्ही. म्हैस वगैरे मोठ्या मापाची शेतकरी बांधवांनो. मी तुम्हाला बोललो जे अगोदरच की ही म्हैस जर तुम्ही धुळ्यामध्ये जर गेले खरेदी करण्यासाठी तर धुळ्यामध्ये ही म्हशीची किंमत लाखाच्या वरतीच भेटेल शेतकरी बांधवांनो, लाखाच्या खालती भेटणार नाही. आणि आता कसं आहे शेतकरी बांधवांनो, लागण म्हशींच्या ते आता चालू होईल म्हणजे बाजार वगैरे पाहू शकता तुम्ही.
हा, एक याला पण नाही.
सोड मयूर आणि याला ते सोडा.
ज्या शेतकऱ्यांना म्हणजे रेसिंगसाठी काही असं कुस्ती वगैरेसाठी जर काही असं हेला वगैरे जर लागत असेल शेतकरी बांधवांनो, तर दोन दातं जे आजूबारे पाहू शकता तुम्ही, थोडा मोठ्या मापाच्या.
दोन दात आहे. चालू आहे तो.
तर याची किंमत काय लावली दादा?
याची इथं आल्यावरच करू सगळं.
याची पण इथं आल्यावर करून टाकू.
हां.
तर बघा शेतकरी बांधवांनो, रेसिंग काही कुणाला म्हणजे नांदच असतो काही गोष्टींच्या, तर त्यांच्यासाठी एकदम चांगला क्वालिटीच्या याला वगैरे त्यांना जर खरेदी करायची असेल तर तुम्ही घेऊ शकता शेतकरी बांधवांनो. तर दादा, संपूर्ण नाव सांगा बरं.
सतीश युवराज पाटील.
सतीश युवराज पाटील, राहणार घुमावल. तर मोबाईल नंबर काय दादा तुमचा?
97 64 32 64 13.
97 64 32 64 13. तर शेतकरी बांधवांना, जर तुम्हाला म्हशी काही बैलजोड्या जर खरेदी करायच्या असतील तर आपले खात्रीचे शेतकरी आहे मित्रांनो, चोपड्या तालुक्यातील म्हणजे ग्रामीण भागातील एक छोटंसं गाव आहे घुमावल. या ठिकाणी जर तुम्ही आले घुमावलमध्ये तर सतीश दादा कोण आहे त्यांना त्यांचं नाव जर कोणी विचारलं तर तुम्हाला म्हणजे म्हशी वगैरे काही बैलजोडी भेटू शकते. तसंच आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधवांनो.